Kolhapur जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा आज पार पडली. चेअरमन सुनील पाटील यांनी अहवाल वाचन करत वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतला. विरोधी सभासदांनी विविध प्रश्न उपस्थित करत सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं.
Kolhapur जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीची 59वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज पार पडली. चेअरमन सुनील पाटील यांनी वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतला. व्यवस्थापक विजय बोरगे यांनी विषय वाचन केलं. नफा तोटा, ताळेबंद, व्याजदर, फर्निचर खरेदी आणि काही शाखातील आर्थिक अनियमिततेबद्दल सभासदांनी प्रश्नांची सरबत्ती केली. अध्यक्ष, सत्ताधारी संचालक आणि व्यवस्थापक यांनी सभासदांच्या प्रश्नांची उत्तरं दिली. ठेवी वाढवण्याबरोबर सभासदांना योग्य दरात पतपुरवठा करण्याचा तसंच उच्चांकी लाभांश देण्याचा मानस व्यक्त करत पुढील काळात सभासदांच्या हिताचं काम करणार असल्याचं चेअरमन सुनील पाटील यांनी सांगितलं. यावेळी व्हाईस चेअरमन साताप्पा मगदूम यांच्यासह संचालक रणजित पाटील, उत्तम वावरे, सुधाकर कांबळे, अमर पाटील, अजय शिंदे, संजय शिंदे, सचिन गुरव यांच्यासह सभासद उपस्थित होते.